धुळे शहरातील धान्य गोडाऊन इथे मतमोजणी केंद्रावर ईव्हीएम मशीन ठेवण्यात येतात. या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी ईव्हीएम मशीनची तोडफोड करत या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील तोडफोड करत काही साहित्य चोरून नेण्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या ठिकाणी आम्हाला जी माहिती मिळालेली होती की काल या ठिकाणी काही EVM machine या ठिकाणी डॅमेज करण्यात आलेले होते. त्या संदर्भामध्ये तातडीने शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी आलो. काल या ठिकाणी FCIच्या या गोडाऊनमध्ये धुळे ग्रामपंचायतीचे जे मशीन या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते, त्या मशीन चोरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि काही मशीन या ठिकाणी डॅमेज करून ते फोडण्यात देखील आलेले आहेत. धुळे शहराच्या पासून जवळपास 5 किलोमीटरच्या बाहेर अंतरावरती हे FCI godown आहे. EVM machine ही अत्यंत महत्त्वाची शासकीय मालमत्ता आहे. पुढे होऊ घालणाऱ्या लोकसभेकरता हे EVM machine कदाचित उपयोगामध्ये आणले जाण्याची शक्यता. या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी आंतुर्लीकर साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि सदर प्रकाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी आज आम्ही जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. कारण की या ठिकाणी धुळे ग्रामीण आणि धुळे ग्रामीण मतदारसंघ आणि धुळे ग्रामीणच्या मतपेट्या या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. अत्यंत निंदाजनक हा असा प्रकार आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचे अधिकारी यांची बेजबाबदारपणा या ठिकाणी उघड होतो. निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी या ठिकाणी करणार आहोत.